एखाद्या जागतिक खेळाडूचा, तो भारताचा गौरव असून सुद्धा तुम्हाला जर त्याचा सन्मान करता येत नसेल तर तमाम भारतीयांनो, फार तुमच्या देशभक्तीचे गोडवे फक्त ट्रोल करण्याच्या नादामध्ये एखाद्याला जर तुम्ही बदनाम करत असाल तर तुमची क्षणिक देशभक्ती आहे जी नेहमी दुसऱ्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करते. आणि जे ट्रोलर्स आहेत, अंधभक्त आहेत, ते एखाद्याला त्याच्या कर्तृत्वाला सुद्धा तुम्हाला महत्व देता येत नसेल तर त्याचा अपमान तरी कमीत कमी करू नका. कारण तुमची लायकी, तुमची पात्रता त्या खेळाडूच्या आईला, त्या खेळाडूला, त्याच्या परिवाराला घाणेरड्या कमेंट्स करून त्याच्याबद्दल इतकं वाईट बोलून तुम्हाला काय मिळणार आहे? काय मिळतं? 40 पैशावर अंधभक्तांनो किती दिवस जगणार तुम्ही? हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मला चर्चा करायची आहे की देशासाठी जगभर नाव कमवून सुद्धा त्या जगविख्यात खेळाडूला त्याची देशभक्ती किंवा स्वतःच्या देशाप्रती जर त्याला निष्ठा दाखवावी लागत असेल, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय? आणि ही तथाकथित जातीयवादी किंवा हिंदुत्ववादी किंवा सो कॉल्ड सत्ताधारी लोकांना ती त्याला दाखवण्यासाठी म्हणजे आटापिटा करावा लागतो, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काही नाही. मित्रांनो, मी चर्चा करतोय जागतिक उत्तम भालाफेकपटू नीरज चोप्रा यांच्याबद्दल. नीरज चोप्राला आज तो पाकिस्तानच्या खेळाडूचा कैवारी आहे म्हणून त्याला ट्रोल केलं जात आहे, परंतु या देशातल्या नागरिकांना हे माहित नाही की जसं आपल्या राज्याच्या बाहेर देश म्हणून एकत्र येतात आणि देशाच्या बाहेर जगातले खेळाडू एक खेळाडू म्हणून एकत्र येतात. ज्या भारताच्या क्रिकेट मॅच ज्यावेळेस पाकिस्तान सोबतच असते, खेळायच्या अगोदर सुद्धा ती मॅच सुरू व्हायच्या अगोदर एकमेकाच्या हातात सेकंड करून खेळाला सुरुवात होते आणि खेळ संपल्यानंतर सुद्धा एकमेकाचा हस्तांदोलन करून तो खेळ संपतो. तिथं शत्रुत्व नसतं, पाहणारे फक्त शत्रुत्व पाळत असतात. हे फक्त लक्षात घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाला त्याचा देश जिंकला पाहिजे हे त्याचं ठरलेलं असतं.
नीरज चोप्रा कोण आहे माहितीये का तुम्हाला? त्याला आणि त्याच्या परिवाराला, त्याच्या आईला तुम्ही ट्रोल करताय. अंधभक्तांनो, ट्रोलर्स, तुमची लायकी तरी आहे का? नीरज चोप्राचा इतिहास माहिती आहे का? आज तो भारतासाठी लढतोय, पण त्याचं रक्तच या देशासाठी समर्पित आहे. लढणाऱ्या कुटुंबातून किंवा लढणाऱ्या रक्तातून या महान खेळाडूचा जन्म झालाय, विसरू नका. माहितीये का तुम्हाला नीरज चोप्रा कोण आहे? पानिपतचं युद्ध तरी माहिती आहे का नाही? पानिपतच्या युद्धाला कोण गेले होते इथून? शिंदे होळकरांचा काय संघर्ष आहे? त्याच्या पुढे जाऊन जे मराठे पानिपतची लढाई लढायला गेले होते, दुर्दैवाने पानिपतचं युद्ध जरी मराठे हरले असतील, पण महाराष्ट्रातून कोण कोण गेलं होतं? चोपडा गेले होते, शिंदे गेले होते, गायकवाड गेले होते, सगळ्या सगळ्या आडनावाचे जेवढे महाराष्ट्रात त्या काळी मराठ्यांच्या सैन्यामध्ये जे जे लढत होते ते ते पानिपतला गेले होते. जे मेले पानिपतच्या युद्धामध्ये ते तिथंच संपले, पण जे जिवंत राहिले ते त्याच पानिपतच्या आसपास विसावले. पानिपतच्या युद्धामध्ये जे तिथं थांबलेले आहेत, आज तुम्हाला हरियाणा मधून किंवा त्या राज्याचं, आपल्या देशाचं नेतृत्व नीरज चोप्रा करताना दिसतो. तो नीरज चोप्रा त्याच जे लढायला गेलेल्या मराठ्यांमधून जे तिथं राहिले त्यापूर्वीचा चोपडा आज चोप्रा म्हणून हिंदीचा अपभ्रंश होऊन तो चोप्रा झाला. आजही हरियाणातली आपली सगळी बांधव ज्यावेळेस महाराष्ट्रात येतात त्यावेळेस त्यांचं कनेक्शन किंवा त्यांच्या भेटीगाठी आपल्या होतात, आपण त्यांच्याशी संवाद साधतो. आपली बरीच मंडळी पानिपत शौर्य दिनाच्या वेळेस सुद्धा जातात किंवा रोड मराठा म्हणून नीरज चोप्रा सहित सगळी तिथली माणसं जी राहतात ती आम्ही रोड मराठा म्हणून तिथं राहतो हे ते सन्मानाने सांगतात. तुम्ही गेलात का कधी महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर? हे लोक लढायला गेले होते, ट्रोल करताय त्यांना, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. मी का असं म्हणालोय? नीरज चोप्राने जो भालाफेक मध्ये संघर्ष केलाय तो उगाच त्या ठिकाणी खेळाडू झालाय का? 2020च्या टोकियो ऑलिम्पिक मध्ये 7 ऑगस्ट 2021 मध्ये नीरज चोप्राने 87.58 मीटरच्या थ्रोसमध्ये सुवर्ण पदक त्या ठिकाणी मिळवलं. भारताच्या ऑलिम्पिकच्या इतिहासामधील भारताचं सगळ्यात मोठं पहिलं ॲथलेटिक्स सुवर्ण पदक ते होतं जे नीरज चोप्राने मिळवलंय. आणि नीरज चोप्रामुळं वैयक्तिक स्पर्धेमधलं हे दुसरं सुवर्ण पदक होतं. हा त्या नीरज चोप्राचा इतिहास आहे. आज जे ट्रोल करतात ना नीरजला आणि त्याच्या कुटुंबाला, त्यावेळेस ह्याच ट्रोलर्स गँगने त्याचं सुद्धा अभिनंदन आणि कौतुक केलेलं असेल, जर ते सच्चे देशभक्त असतील. दीड दमडीचे फुटकळ कमेंटवर जगणारे जर ते देशभक्ती दाखवणारे असतील तर ते मनवादी मानसिकतेचे आहेत आणि सो कॉल्ड फार शहाणपणा शिकवणारे आहेत असं मी ठामपणे म्हणेल. त्याच्यानंतर 2023 मध्ये वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये जी बुडापेस्ट मध्ये त्या ठिकाणी याच नीरज चोप्राने 88.17 मध्ये, अर्थात एवढ्या मीटरच्या थ्रोसमध्ये त्यांनी भारताला परत सुवर्ण पदक मिळवून दिलं, ज्यामुळं वर्ल्ड ॲथलेटिक्स मध्ये चॅम्पियनशिप जिंकणार पहिला ॲथलीट जर कोण असेल तर हा नीरज चोप्रा आहे. हा झाला सुवर्ण पदकांचा पाऊस. 2024 मध्ये जी पॅरिस ऑलिम्पिक झाली त्या पॅरिस ऑलिम्पिक मध्ये याच नीरज चोप्राला 2024च्या पॅरिस ऑलिम्पिक मध्ये नीरज चोप्राने 89.45 मीटरच्या थ्रोमध्ये भारताला रौप्य पदक मिळवून दिलं. त्यावेळी पाकिस्तानने सुवर्ण पदक जिंकलं. पाकिस्तानच्या अर्शद नदीमने 92.97 मीटरच्या थ्रोने सुवर्ण पदक मिळवलं. 2022 मध्ये सुद्धा जी वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप होती युजिनला, त्याच्यामध्ये सुद्धा 88.13 मीटरच्या थ्रोने आपल्या नीरज चोप्राने रौप्य पदक जिंकलं होतं. म्हणजे 2 रौप्य 2 सुवर्ण या देशाला या सुवर्ण युद्धाने मिळवून दिलेत. तुम्ही त्याच्या देशभक्तीबद्दल संशय घेता.
दीड दमडीचे तथाकथित जे ट्रोलर्स आहेत ते नीरज चोप्राला आज का ट्रोल करतायत याच्याबद्दल मला तुम्हाला चर्चा करायची. पण हा इतिहास सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचा होता. ज्यावेळेस नीरज चोप्राने रौप्य जिंकलं आणि पाकिस्तानने सुवर्ण जिंकलं, त्यावेळेस मीडियाने नीरज चोप्राच्या आईला त्या ठिकाणी प्रश्न विचारला. काय म्हणाले नीरज चोप्राची आई प्रश्न विचारल्यावर? प्रश्न असा होता की ज्या नीरजने 2020 मध्ये सुवर्ण पदक मिळवलं त्या नीरज चोप्राला आता रौप्य मिळालं, तुम्हाला काय वाटतंय? सुवर्ण मिळवू शकलं असतं, परंतु आपला प्रतिस्पर्धी देश त्याच्यामध्ये जिंकला. नीरजची आई म्हणाली होती, शेवटी कुठल्याही आईला अभिमान असतोच, पण ठीक आहे सुवर्ण घेतलंय म्हणून त्यांना सुवर्णाची अपेक्षा असेल, पण ती म्हणाली की माझ्या लेकानी जरी रौप्य पदक मिळवलेलं असलं तरी माझ्यासाठी आणि ह्या देशासाठी ते सुवर्णच आहे. आम्ही हा सुवर्ण काळच म्हणून त्या ठिकाणी हे रौप्य पदक स्वीकारू. म्हणजे आईनं मोठेपणा दाखवला, मुलाला खचू दिलं नाही. त्यावेळेस सुद्धा बरीच चर्चा झाली होती नीरज चोप्राच्या आईच्या त्या स्टेटमेंट बद्दल. आता पाकिस्तानच्या खोऱ्यामध्ये जे पाकिस्तानी आणि त्यांची लोक वळवळ करतात, हीच लोक काश्मीर खोऱ्यामध्ये पहलगाम मध्ये काही दिवसापूर्वी आता दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्याच्या एक 4-5 दिवस अगोदर नीरज चोप्रा जगविख्यात खेळाडू आहे, त्याने आणि पाकिस्तानच्या अर्शद नदीमने जी नीरज चोप्राची एक क्रीडा संस्था आहे त्यांच्या माध्यमातून तरुण पोरांना काहीतरी इन्स्पिरेशन मिळावं, त्यांना ते खेळाची आवड व्हावी, चांगले खेळाडू घडावेत यासाठी एक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. 8 दिवसापूर्वीची हल्ल्याच्या अगोदरची ही घटना आहे, परंतु दुर्दैवाने हल्ला झाला, अपघात झाला. आता नदीमच फक्त भारतात आला होता किंवा येणार असेल, पण भारतामध्ये तसेही नाही म्हणलं तरी 1000-1200 पाकिस्तानी नागरिक आजही विजा घेऊन भारतात राहतात. ते नागरिक म्हणूनच राहतात ना. कुठलाही खेळाडू असू द्या, भारतीय क्रिकेट खेळाडू असू, ॲथलेटिक खेळाडू असू, प्रत्येक इतर देशांच्या खेळाडूसोबत त्यांचे मैत्रीचे संबंध असतात. क्रिकेटमध्ये जग जाहीर आहे, नवज्योत सिंग सिद्धू असेल किंवा कुठलाही आपला भारतीय खेळाडू इतर देशांच्या खेळाडूसोबत चांगले संबंध ठेवतात, कारण तो खेळ आहे. खेळाला खेळासारखं घेतलं पाहिजे, देशाचे शत्रू म्हणून ते घेतलं जात नाही. दुर्दैवाने तुम्ही आम्ही तो घेतो आणि जो आपला शत्रू आहे तो शत्रूच आहे, तिथं कॉम्प्रोमाइज करायची काहीच गरज नाही. पण तो नदीम भारतात येणार होता, त्याने तो कार्यक्रम आयोजित केला होता. त्याची एक पत्रिका हल्ला झाल्यानंतर नीरज वर सगळेच प्रेम करतात अशातला काही भाग नाही, काही नतद्रष्ट सुद्धा असतात. त्या पत्रिकेवरून थेट पाकिस्तान खेळाडू सोबत नीरज चोप्राचे संबंध आहेत अशा पद्धतीनं ट्रोल्स करून इतकं घाणेरड्या पद्धतीनं नीरज चोप्राला त्या ठिकाणी ट्रोल केलं जात आहे. अरे नराधमांनो, स्वतः फार देशभक्त असाल, तुमच्या हातून सुद्धा तुम्ही स्वतःच्या आईचा, बापाचा, वडिलांचा, भावाचा, गावकऱ्यांचा, मित्रांचा सन्मान करू शकत नाही, सासरवाडीचा किंवा स्वतःच्या जन्मदात्या गावाकडच्यांचा सन्मान करू शकत नाही. तुम्ही देशभक्ती शिकवायले त्या नीरज चोप्राला. त्याच्या आईनं या सगळ्या याच्यावर भूमिका मांडली की जसा माझा नीरज चोप्रा आहे, आणि त्याच वेळेस तिला प्रश्न विचारला गेला होता ज्यावेळेस पाकिस्ताननं सुवर्ण पदक भालाफेकमध्ये जिंकलं होतं. ते म्हणले ह्यांनी जिंकला काय, त्यांनी जिंकला काय, माझीच पोर आहे, पोराने जिंकला, आपल्याच पोराने जिंकला. ती मायमाऊली बोलून गेली. तिची चूक असेल किंवा बरोबर असेल, ज्यावेळेस सानिया मिर्झानी पाकिस्तानच्या खेळाडूसोबत लग्न केलं होतं त्यावेळेस कुठे गेलती हो तुमची देशभक्ती? तिला का तुम्ही इथला मुलगा गाठून दिला नव्हता? पण त्यांनी त्यांचे संबंध जुळवलेच होते ना. बरं, भारतातूनच हे लोक तिकडे गेले, आज भारताचे शत्रू झालेत, आपले शत्रू झालेत, उघड शत्रू आहेत. हिंमत असेल ना, जे अंधभक्त ट्रोल्स करतात नीरज चोप्राला, तुमच्यात दम असेल ना तर जा भारतीय सीमेवर आणि पाकिस्तानच्या विरोधात लढाई करा आणि उद्ध्वस्त करून टाका पाकिस्तान. दम फक्त सोशल मीडियावर दाखवू नका. आणि ज्या रोड मराठ्यांचं रक्त आहे त्या नीरज चोप्राच्या अंगात, देशभक्तीचं वारं ज्यांच्या नसानसामध्ये आहे, तो नीरज चोप्रा कुठं प्रशिक्षण घेतोय माहितीये का तुम्हाला? पुण्यामध्ये पुणे आर्मी क्वार्टर्समध्ये किंवा त्या स्पोर्ट्स सेंटरला नीरज चोप्रा पुण्यात प्रशिक्षण घेतो. नीरज चोप्रा हरियाणाचा जरी असला, महाराष्ट्राच्या मातीत तो घडला जातोय. आणि तुम्ही त्याला तिकडच्या समर्थक म्हणून जर ट्रोल करत असाल, तुमची वैचारिक दलिंद्री आहे आणि तुमची शब्दातली दरिद्री सुद्धा लक्षात येते. आई म्हणली की मुलासोबत खेळतोय किंवा मुलासारखा आहे म्हणून आईच्या त्या वक्तव्यावर, त्यांच्या देशभक्तीवर आणि देशप्रेमाबद्दल संशय घेताय. या देशातला किंवा कुठलाही खेळाडू असू द्या, त्यांचं पहिलं खेळावर प्रेम असतं. ते ज्यांच्या विरोधात खेळतात ते खेळांमध्ये तरबेज असतात आणि समोरच्याला हरवतात. म्हणून काय देशाचे संबंध बिघडलेत का? नाही. या सगळ्या गोष्टीचा ज्या व्यक्तीनं सुवर्ण पदक ॲथलीटमध्ये मिळवून दिलं आणि एक सुंदर खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहावं, त्या माणसाला तुम्ही ट्रोल करताय. तुमच्यासारखे कर्मदरिद्री दुसरे कुणी नाहीत, अंधभक्तांना सो कॉल्ड. आता येतो नीरज चोप्राला तुम्ही वाईट ठरवताय ना. लोकसत्ता आज 27 एप्रिल 2025 आहे. काल मी सोशल मीडियावर लोकसत्ता पेपरच्याच फेसबुकच्या हँडलवर एक बातमी वाचली. मी आता थोड्या वेळाने ती माझ्या फेसबुकला सुद्धा प्रसिद्ध करणार आहे, युट्यूबला सुद्धा टाकणार आहे. ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केलाय त्याच्यातला एक IT सेलचा प्रमुख आहे. तो कुठल्या पक्षाचा आहे? सत्ताधारी पक्षाचा IT सेलचा प्रमुख आहे. बघा जरा चाळा, बातम्या येऊ दिल्यात का सगळ्या देशासमोर, जगासमोर? आता कुठे गेली तुमची देशभक्ती? तो दहशतवादी कुणाच्या IT सेलचा प्रमुख आहे मला सांगा कमेंटमध्ये, किंवा मी तरी सांगतो तुम्हाला. पण तो सत्ताधारी महामहिम विश्वगुरूच्या पक्षाचा आहे. आहात कुठे? भारताकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांनो, तुम्हीच या भारताकडे कशा नजरेने पाहताय हे वेगळं सांगायची गरज नाही. नीरज चोप्रा आणि त्याचं खानदान, त्याचा परिवार कालही ग्रेट होता. तो इथला मराठा आहे जो पानिपतच्या युद्धात लढायला गेलेला आहे. आजही तो कर्तृत्वानच आहे आणि शौर्यवानच आहे आणि उद्या सुद्धा राहील. पण तुमची परिस्थिती काय राहील हे फक्त ओळखा. जी ग्रेट असतात त्यांना तुमच्या दीडदमडीच्या कमेंटनी फरक पडत नाही, फक्त ते अस्वस्थ होतील. मी अजून या मुद्द्यावर परत एकदा येणार आहे. याच नीरजनं जो काही प्रेस घेऊन खुलासा केला त्याच्यामध्ये मी अजून भूमिका मांडणार आहे, कदाचित हिंदीत सुद्धा मांडणार आहे. परंतु आपल्या लोकांच्या पाठीशी राहणं, आपल्या देशवासियांच्या पाठीशी राहणं तुमचं माझं कर्तव्य आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.